आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल नैवेद्यासाठी पोह्यांचे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता खुसखुशीत आपले छान लाडू तयार केलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी इथे दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपण जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. हे पोहे आपण मीडियम फ्लेमवर छान असे खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपले पोहे छान असे खुसखुशीत होतात. इथे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, त्यामुळे आपले पोहे चांगले भाजले जातात. एक ते अडीच ते तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपले हा पोहे कसे हाताने छान चुरले जातात. हे पोहे मी एका भांड्यात काढून घेणार आहे. इथे ज्या वाटीने पोहे घेतलेले त्याच वाटीने इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे आपण शेंगदाणे देखील छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एक तीन चार मिनिटं इथे मी शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाण्यांचा रंग छान बदललेला आहे. इथे त्याचे साल अगदी सहज निघते. आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत, ते देखील मी एका भांड्यात काढून घेतलेत. आता इथे आपण पाव वाटी सुकामेवा म्हणजे काजू आणि बदाम घेतले. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही सुकामेवा घेऊ शकता किंवा नाही घेतला तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. या लाडवासाठी शक्यतो सुकं खोबरंच घ्यायचे, त्यामुळे आपले लाडू छान असे टिकण्यासाठी मदत होते. इथे खोबरे देखील एक दोन तीन मिनिटे मी छान असे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक मोठा चमचा पांढरे तीळ टाकून घेणार आहे आणि त्याच चमच्याने इथे मी आणखीन अर्धा चमचा खसखस त्यात टाकली आणि आणखीन एक मिनिटभर छान असं हे परतून घ्यायचे. आता हे देखील आपण काढून घेणार आहोत. आता इथे सर्व साहित्य घेतलेले आहे. मी त्याच वाटीने दीड वाटी गूळ इथे घेतलेला आहे. आता हे मिक्सरला छान असं आपण बारीक करून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यात पोहे, खोबरं आणि ड्रायफ्रूट्स मी बारीक करणार आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये थोडी वेलची पावडर टाकली. आता हे सर्व मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेणार आहोत.
इथे तुम्ही पाहू शकता मी हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेणार आहे. त्यामध्ये एक चमचा मी तूप टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वा लाडू छान असे वळले जातात. इथे मी सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे लाडू वळले जातात. इथे आपण कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक वगैरे काहीही केलेला नाही, तरी देखील आपले छान असे लाडू तयार होतात. इथे मी सर्व लाडू याच पद्धतीने करून घेणार आहे. इथे मी सर्व लाडू याच पद्धतीने करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.